नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी ट्वेंटी फोर या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्या स्वामी सेवकांचं खूप खूप स्वागत. मागचा व्हिडिओ आपण स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील दुसऱ्या अध्यायावर बनवला आणि दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला स्वामी काय बोध देऊ पाहतात, काय बोध आपल्याला त्याच्या कुठल्या श्लोकमधून कुठल्या पंक्तीतून घ्यायचा आहे याच्यावर मागचा व्हिडिओ आपण बनवलेला होता दोन दिवसांपूर्वीच. आणि त्या व्हिडिओला अख्ख्या महाराष्ट्रभरातनं प्रचंड प्रेम आपण सगळ्यांनी दिलं. सर्वत्र महाराष्ट्रभरातून सगळ्याच ठिकाणाहून खूप साऱ्या छान छान अतिशय सुंदर कमेंट्स आल्या त्या व्हिडिओला, त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि आज आपण त्याच विषयावर थोडा पुढे येणार आहोत. स्वामी चरित्र सारामृत याचा अर्थ काय आहे हे मी त्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तो व्हिडिओ ज्यांनी कोणी आपण जर पाहिला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी मिळेलच, किंवा तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन देखील तो व्हिडिओ बघू शकता. आज आपण बोलणार आहोत स्वामी चरित्रामधील अध्याय क्रमांक तीन यावर. तिसरा अध्यायातनं आज आपल्याला काय बोध घेता येईल आणि काय बोध आपण घ्यायचा आहे त्याच्यावर आपण येऊयात. त्यापूर्वी मी तुम्हाला तिसऱ्या अध्यायामधील स्वामी चरित्र सारामृतमधील तिसऱ्या अध्यायामधील एक त्याची पार्श्वभूमी मी त्या अध्यायाची तुम्हाला आधी सांगून देतो, म्हणजे जे कोणी नवीन असतील त्यांच्या लक्षात येईल की तिसरा अध्याय नेमका कशावर आहे. तर बघा, तिसऱ्या अध्यायामध्ये काय होतं की मागच्या अध्यायात मी सांगितल्याप्रमाणे बारा वर्ष जवळजवळ आपल्या स्वामींनी मंगळवेढे जे पंढरपूरजवळ आहे, तर मंगळवेढ्याला बारा वर्ष वास केला महाराजांनी. त्यानंतर तिथून मंगळवेढे महाराजांनी सोडलं आणि मंगळवेढ्यानंतर महाराज मोहोळ मोहोळामध्ये आलेत. ठीक आहे, मोहोळ येथे स्वामींनी मंगळवेढ्यानंतर वास्तव्य केलं आणि मोहोळामध्ये वास्तव्य करीत असताना त्या ठिकाणी एक सरकारी नोकर होते, आप्पा टोळ ज्याचं नाव होतं. तर मोहोळात स्वामींचं वास्तव्य झाल्यापासून स्वामींना विविध स्वामींचे भक्तां भक्तांचा जो स्वामी उद्धार करीत होते, स्वामी अनेका अनेक प्रकारचे म्हणजे वेळोवेळी जिथे आवश्यकता होती त्या ठिकाणी स्वामी अनेक प्रकारे चमत्कार करून दाखवत होते.
त्याच्यानंतर अनेकांना स्वामींची अनुभूती येत होती. हे सगळं होत असताना मोहोळामध्ये स्वामींची प्रचंड ख्याती झाली आणि त्याच दरम्यान हे जे आप्पा टोळ होते ना, हे स्वामींचे परमभक्त झाले. खूप निस्सीम भक्त होते स्वामींचे आप्पा टोळ. जे स्वामी सांगतील तेच एका शब्दाने ऐकायचे. आता हे करत असताना काय होतं की स्वामींना आता मोहोळामधून स्वामींचा बा अक्कलकोटला येण्याचा प्रवास कसा सुरू झालेला आहे, तर मोहोळा मोहोळानंतर स्वामी थेट अक्कलकोटला आलेले आहेत. आता स्वामींनाही अक्कलकोटला यायचंच होतं, ते त्यांच्या मनात होतंच, पण बघा स्वामींनी लीला कशी केलेली आहे. तर ना काय होतं की आप्पा टोळ यांना अक्कलकोटला काही काम असतं, काही कामानिमित्त त्यांना, सरकारी कामानिमित्त त्यांना अक्कलकोटला जायची वेळ येते. तर ते सहज स्वामींना विचारतात की स्वामी अक्कलकोटला येणार का? आणि परब्रह्म हे साक्षात अक्कलकोटमध्ये अवतरणार होतेच, हे विधिलिखित होतं. त्यामुळे स्वामींनी सहज त्यांच्या या आमंत्रणाला होकार दिला. आता आप्पा टोळ स्वामींना मग घोड्यावर बसवलं स्वामींना आणि दुसऱ्या घोड्यावर आप्पा टोळ बसले, असे सोबत एक दोन सहकारी घेऊन ते अक्कलकोटकडे निघाले. आता अक्कलकोटला जात असताना बघा तुम्ही अध्याय तिसऱ्यामध्ये जर तिसरी ओळ तिसरी ओळ तिसरी तिसरी ओवी जर तुम्ही वाचली तर सवे घेऊन स्वामींची टोळ जाती अक्कलकोटासी, अर्धमार्गावरून टोळांची मागे परतणे भाग पडे. ठीक आहे, जाता जाता अर्ध्या रस्त्यात येऊन गेले आणि त्या ठिकाणाहून अर्धमार्गावरून टोळांना, आप्पा टोळांना मागे परतण्याची वेळ आली. का वेळ आली तर त्यांना कचेरीमध्ये म्हणजे सरकारी कचेरीमध्ये काहीतरी काम निघालं आणि तेथील अधिकाऱ्यांनी आप्पा टोळांना सांगावा पाठवला एका शिपायाच्या हस्ते, आणि तो शिपाई त्वरित आला आणि रस्त्यात त्यांना थांबून म्हणाला की तुम्हाला साहेबांनी बोलवलं म्हणून तुम्हाला आत्ताच्या आत्ता यावं लागेल. आता आप्पा टोळांना मागे जावं लागलं. त्यानंतर मग स्वामींना त्या ठिकाणी आता स्वामींना कसं अर्ध्यातनं मागे घेऊन जायचं असा विचार त्यांनी केला आणि आपल्या आपल्यासोबत जो त्यांनी सेवेकरी आणला होता तर त्याला त्यांनी सांगितलं की तू मी जाई जाऊन येईपर्यंत तू या ठिकाणी स्वामींजवळच राहा, स्वामींची काळजी घे, स्वामींना काय हवं नको ते बघ, म्हणून ते त्याला सोडून गेले. आता बराच वेळ स्वामींनी वाट पाहिली आणि आप्पा टोळ येत नाही म्हणून स्वामी खाडकन घोड्यावरून उतरले आणि ताडताड चालू लागले. तसा तो शिपाई त्यांना विनवू लागला की तुम्ही कृपया महाराज कुठे जाऊ नका, माझी नोकरी जाईल, आप्पा टोळ मला रागवतील वगैरे वगैरे, तो विनवणी करू लागला. त्यावेळेस स्वामींनी त्याला थोडंसं झिडकारलं आणि म्हटलं की हम किसी के ताबेदार नाही, म्हणजे मी कोणाचा बांधील नाही, कोणासाठी वाट बघायला मी या ठिकाणी बांधलेला नाही, असं म्हणून ताडताड स्वामी चालू लागले. आणि चाल काही पावलं चाल चालल्यानंतर स्वामी अचानक अदृश्य झाले आणि ते थेट अक्कलकोटच्या वेशीवर अवतरले. ठीक आहे, हा त्या ठिकाणी घडलेला प्रसंग आहे. आता ज्यावेळेस अक्कलकोटाच्या वेशीवर प्रगटले स्वामी पहिल्यांदा, अक्कलकोटला स्वामींचे पाय लागले आणि त्या ठिकाणी आल्यानंतर ना स्वामी सगळ्यात आधी अक्कलकोटचं जे खंडोबाचं मंदिर आहे सगळ्यात पहिले स्वामी त्या ठिकाणी गेले. आणि गावाच्या म्हणजे थोड्याशा बाहेरच होतं ते मंदिर वेशीजवळ, तर त्या ठिकाणी जाऊन स्वामी पहिल्यांदा बसले. तर तिथे दोन तीन काही लोकं होती गावातली, ती थोडीशी खटाळ म्हणतो ना आपण, नवीन कोणीतरी साधू संन्यासी फकीर कोणतरी गावात आलेला दिसला असं त्यांना वाटलं आणि त्यांनी स्वामींची थट्टा करायचं ठरवलं. त्याच्या तशा ओवी ओवी पण आहेत बघा या अध्यायामध्ये ना, जर तुम्ही पाहिलं तिसऱ्या अध्यायामध्ये सहाव्या क्रमांकाची जी ओवी आहे बघा, सहावा श्लोक, तेथे एक अविंद होता तो करी त्यांची थट्टा, परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. त्यांनी स्वामींची विविध प्रकारे थट्टा करायचा प्रयत्न केला, पण स्वामींनी त्यांना स्वामी बऱ्याच वेळा त्यांना म्हणजे दुर्लक्ष करत होते. स्वामी खरं तर चमत्कार फार म्हणजे स्वामींना करायला आवडत नसे, परंतु जर एखादा अविश्वासी असेल आणि त्याला किंवा एखाद्याला वठणीवर आणायचं आहे तेव्हा महाराज मात्र चमत्कार जरूर करत. तर महाराजांनी असंच त्यांनाही एक छोटासा चमत्कार करून दाखवला. त्यांनी थट्टा केली महाराजांची, एक रिकामी चिलीम त्यांनी महाराजांना दिली आणि म्हणाले की बाबा चिलीम पिओगे क्या? ते महाराजांना ओळखत नव्हते. तर महाराज म्हणाले हा पियेंगे, जरूर पियेंगे. मग ती खाली चिलीम त्यांनी स्वामींना दिली आणि प्या आता आनंदाने असं म्हणून ते हसू लागले महाराजांना. तर महाराजांनी ती खाली रिकामी चिलीम चिलीम होती, तिच्यात काही नव्हतं, तर ती चिलीम महाराजांनी तोंडाला लावली आणि एक महाराजांनी म्हणजे थोडासा तिला ओढली तर त्याच्यातनं धूर निघू लागला आणि ती रिकामी चिलीम होती ती पेटली. हे बघून त्यांची म्हणजे बोबडीच वळली आणि त्यांना समजलं की हे कोणी साधारण साधू वगैरे कोणी नाही आहे, हे काहीतरी वेगळंच आहे. तर मग ते त्यामुळे ते स्वामींना गावामध्ये एकच व्यक्ती असा होता की जो खूप धार्मिक होता अक्कलकोटमध्ये, सगळ्या येणाऱ्या साधू संन्यासांचं ते नेहमी शुश्रूषा करत असत. तर मग त्यामुळे ते स्वामींचा स्वामींच्या बाबतीत सांगायला चोळप्पांकडे गेले आणि चोळप्पांना सांगितलं की असं असं कोणी फार फार दिव्य कोणीतरी व्यक्ती आपल्या अक्कलकोटमध्ये अवतरले आहे, तर तुम्ही त्वरित चलावं. मग स्वामी जाऊन चोळप्पा त्या ठिकाणी जाऊन स्वामींकडे स्वामींची भेट झाली, स्वामींना विनवलं आणि स्वामी त्याची भक्ती बघून, फक्त चोळप्पाची फक्त भक्ती बघून स्वामी त्यांच्या घरी गेले. याबद्दल ओवी आहे बघा, तुम्ही अध्यायामध्ये जर बघितलं तर मी तुम्हाला सांगतो, ओवी क्रमांक सात बघा. पूर्वपुण्यास्तव निश्चिती आले चोळप्पाचे गृहाप्रती. ठीक आहे. त्याच्यानंतर महत्वाची ओळ आठवी ओवी बघा. योग यागादी काही चोळप्पाने केले नाही, परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. योग यागादी काही चोळप्पाने केले नाही, परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. या ओवीमधनं तुम्हाला फार मोठा बोध घ्यायचा आहे आपल्याला सगळ्यांना की बघा, स्वामी समर्थ महाराज म्हणजे साक्षात परब्रह्म. पहिली गोष्ट तर ते अक्कलकोटला आले. हे अख्ख्या अक्कलकोटवासियांचं ते म्हणजे कित्येक जन्माचं पुण्य फळाला आलं ते तर आहेच, पण त्या अक्कलकोटमध्ये चोळप्पा महाराज हे किती भाग्यवंत की साक्षात परब्रह्म अक्कलकोटमध्ये येऊन त्यांच्या गावात येऊन त्यांच्या घरात वास्तव्याला आले. आता जेव्हा स्वामी महाराज एखाद्याच्या घरात वास्तव्याला येतात तर याच्यावरून बघा, साहजिक कोणालाही वाटेल की काय त्या व्यक्तीचं म्हणजे काय त्या व्यक्तीचं म्हणजे कर्म असेल किंवा काय त्याने किती कर्मकांड केलेलं असेल, काय काय केलेलं असेल ना, की साक्षात परब्रह्म त्यांच्याकडे वास्तव्याला आला. तर बघा, ही गोष्ट या ठिकाणी क्लिअर केलेली आहे या ओवी क्रमांक आठ मध्ये. योग यागाधिक काही चोळप्पाने केले नाही. स्वामी त्यांच्या घरी यावे, परब्रह्म त्यांच्या घरी यावा, इतपत कुठल्याही प्रकारचा योग यागाधिक म्हणजे कुठल्याही प्रकारचं कर्मकांड चोळप्पाने केलेलं नव्हतं. फक्त एकाच गोष्टीमुळे स्वामी त्यांच्या घरी गेले, तर ती म्हणजे पुढची ओळ की परिभक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. फक्त चोळप्पांची जी भक्ती होती, निस्सीम भक्ती होती, म्हणजे ज्यावेळेस चोळप्पा महाराज स्वामींना स्वामींचा निरोप भेटल्यानंतर ज्यावेळेस पहिल्यांदा स्वामींसमोर आले त्यावेळेस स्वामी अंतरसाक्षी आहेत, त्यांना माणूस आतून बाहेरून सगळं त्यांना कणन कण माहिती आहे. ज्यावेळेस चोळप्पा महाराज पहिल्यांदा स्वामींसमोर आले त्यावेळेस त्यांच्या मनात स्वामींना पाहून जी निस्सीम भक्ती उपजली होती, जी श्रद्धा आणि जी जो विश्वास, म्हणजे आपण म्हणतो ना एक एखादा धार्मिक व्यक्ती असतो तर त्याच्या मनामध्ये धर्माची आणि परमेश्वराची जी ज्योत आहे ती स्वामींना दिसली आणि फक्त त्यांची ती निस्सीम आणि शुद्ध भक्ती बघून, एकच गोष्ट बघून स्वामी त्यांच्या सदनाला म्हणजे त्यांच्या घरी गेले वास्तव्याला.
तर यावरनं तुम्हाला बोध हा घ्यायचा आहे मित्रांनो की आपण बघा, बऱ्याचदा आपण स्वामींच्या अनेक सेवा रोज ऐकत असतो, अनेक चॅनल आहेत यूट्यूबला, रोजच्या रोज खूप काही ना काही सेवा रोज कोणी ना कोणी काही ना काही घेऊन येतो स्वामींचा, स्वामींबद्दल, हे स्वामींचं हे करा ते करा, स्वा वेगवेगळ्या प्रकारचे स्वामींचे डी पी लावून वेगवेगळ्या प्रकारचे थंबनेल असतात आणि अनेक प्रकारच्या म्हणजे नको नको त्या गोष्टी सेवेच्या नावाने आजकाल सांगितल्या जातात. मी कोणाला दोष देत नाही आहे, पण जे जे दिसतं तेच सांगतो आहे. पण बघा, मला तुम्हाला या ठिकाणी या या अध्यायामधनं हाच बोध द्यायचा आहे की हे बघा, स्वामींची सेवा करणं वाईट नाही आहे, कुठलीही सेवा स्वामींची वाईट नाही आहे. स्वामींचं नुसतं नाव जरी घेतलं ना तरी म्हणजे तुम्ही तुमचा जन्म सार्थक झाला असं मी म्हणेन. तर कुठलीही सेवा स्वामींची केलेली खरं तर वाईट नाही आणि अजिबात वाईट नाही आणि ती अजिबात वाया जात नाही. परंतु स्वामींची अतिशय कठीण सेवा केली तरच स्वामी मला पावतील का, तर असं नाही. चोळप्पा महाराजांची फक्त भक्ती बघून गेले ना त्यांच्या घरी, तुमच्या मनात स्वामींची निस्सीम भक्ती असू द्या, अतिशय शुद्ध भक्ती असू द्या, त्यानंतर जर तुम्हाला नाही जमत काही करायला नका करू, पण स्वामी तुमच्या पाठीशी राहणार आहेत हे लक्षात ठेवा. हा या ओवीमधला सगळ्यात महत्त्वाचा बोध आहे मित्रांनो. कुठल्याही प्रकारचं कर्मकांडाच्या मागे न पळता स्वामी नामामध्ये गुंतून राहा, त्याच्यातच स्वर्ग आहे, त्याच्यातच सगळं कर्मकांड आलं. श्री स्वामी समर्थ म्हटल्यानंतर कितीतरी यज्ञांचं फळ मिळतं. श्री स्वामी समर्थ हा महामंत्र आहे. या महामंत्राचं महत्त्व समजा. मला तुम्हाला या अध्यायामधनं ही एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती, ती मी आज सांगितली. आणि ही या अध्यायामध्ये आणखीनही बोध आहे, पण व्हिडिओ आणखीन मोठा होईल म्हणून मी आता या ठिकाणी थांबणार आहे. आणि या व्हिडिओ या अध्यायातला आणखी बोध आहे तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. तर आजच्या या ओवीमधनं तुम्हाला बोध घ्यायचा आहे, कर्मकांड जेवढं शक्य आहे तेवढं करावं, नाही शक्य झाल्यास श्री स्वामी समर्थ म्हणा आणि महाराजांच्या चरणी लोटांगण घाला. तुम्हाला काही करण्याची गरज नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर नवीन असणार चॅनलवर तर कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा नक्की करत राहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.